Jalgaon मध्ये मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमामध्ये एकनाथ खडसेंची उपस्थिती, शासकीय कार्यक्रम असल्यानं हजेरी, खडसेंचं स्पष्टीकरण. तर भेटीमध्ये वाईट काय, महाजनांची प्रतिक्रिया. शिवसेनेच्या वर्धापन दिन मेळाव्यानंतर उद्धव ठाकरे ॲक्शन मोडवर. दुपारी जिल्हाप्रमुखांची बैठक, तर संध्याकाळी आमदार आणि खासदारांसोबत खलबतं. मुंबई पुन्हा ठाकरेंची शिवसेना ताब्यात घेणार, उद्धव ठाकरेंचा निर्धार. तर मुंबईवरती शिंदे शिवसेनेचा भगवाच फडकणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. राज ठाकरेंशी युतीबाबत अखेरच्या क्षणापर्यंत सकारात्मक, संजय राऊतांनी स्पष्ट केली भूमिका. बेगानी शादी में ठाण्याचा अब्दुल्ला का नाचतोय, एकनाथ शिंदेंवरती टीका. बोल बच्चन भैरवींना उत्तर देत नाही, उद्धव ठाकरेंच्या भाषणावर मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. तर पराभवाच्या भीतीनं ओकलेली हतबलता, बावनकुळेंची ही टीका. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज महाराष्ट्र दौऱ्यावर, मुंबईमध्ये 3 कार्यक्रमांना लावणार हजेरी. हिंदी सक्तीला राज ठाकरेंपाठोपाठ उद्धव ठाकरे आणि शरद पवारांचाही विरोध. हिंदी सक्ती होऊ देणार नाही, उद्धव ठाकरे कडाडले. तर हिंदी भाषा शिकणं योग्य पण सक्ती नसावी, पवारांचं मत. बारामतीमध्ये शरद पवारांसोबतच्या कार्यक्रमाला अजित पवारांची दांडी. माळेगाव कारखाना निवडणुकीसाठी प्रचारामध्ये मग्न. पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहारच्या सिवान दौऱ्यावरती, वंदे भारत ट्रेनला दाखवणार हिरवा कंदील. पुण्यातील घाटमाथ्यावरती मुसळधार, पाणी पातळी वाढल्यानं खडकवासला धरणातून 15,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग. पुणे शहरातील भिडे पूल पाण्याखाली, मुठा नदी पात्रालगतचे रस्ते वाहतुकीसाठी बंद. Nashik च्या गोदाघाट परिसरातील पाणी ओसरलं. मध्यरात्रीपासून पावसाची विश्रांती. गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू. Nashik आणि उत्तर महाराष्ट्राला येलो अलर्ट जारी. मुसळधार पावसानं भंडारदऱ्यातील कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्यातील धबधबे प्रवाहित. धरणाच्या कुशीतील कोळटेंबे धबधब्यावरती पर्यटकांची मोठी गर्दी. ज्ञानोबा आणि तुकोबांच्या पालख्या आज पुण्यनगरीमध्ये येणार. आकुर्डीहून तुकोबांची पालखी पुण्याकडे, तर आळंदी पुणे मार्गावरती ज्ञानोबांच्या पालखीमध्ये वारकऱ्यांची गर्दी.